I am sorry to disappoint you, but माझं लग्न झालं नाही आहे, मी शोधते आहे. So anybody interested? बरेच जण असे प्रश्न विचारतात, अनाहूत सल्ले देतात. <laughs> अनेक जणांनी काय म्हणूया, कुठले कुठले इकडचे तिकडचे असे सुचवलेले वगैरे, असं खूप गमती जमती पण झाल्यात. मी एन्जॉय करते, मला राग येत नाही, खरंच सांगते, मला राग येत नाही. अगदी रस्त्यात कोणीतरी आजीबाई विचारतात आणि मग मी त्यांना सांगते, हो नाही नाही, माझं अजून लग्न झालं तर का? त्यांना प्रश्न पडतो, एवढी छान दिसतेस का होत नाही? तर मला असं वाटतं हेच आहेत की आपले जे ठोकताळे असतात त्याला कुठेतरी हादरे बसले किंवा ते तसं घडत नसलं की समोरच्यामध्ये काहीतरी चुकीचं आहे किंवा त्यात काहीतरी कमी आहे असं जे वाटत असतं समोरच्याला, तसं नसतं. आपल्याकडे एक फार गमतीशीर हे आहे बरं का व्याख्या, म्हणजे सुखी आयुष्याचं व्याख्या काय तर अमुक वयात पर्यंत शिक्षण, अमुक वयात एवढे एवढे पैसे, मग लग्न, मग नोकरी, करिअर, मुलं आणि farm house and then some काय म्हणूया फॉरेन डेस्टिनेशन्सचे तुमचं आउटिंग्स. तर हे जे ठोकताळे आहेत ते प्रत्येकाच्या आयुष्यात तसेच घडत नसतात, पण ह्याच्यातूनच तुमचं मोजमाप होत असल्याने किंवा ह्याच पट्ट्यातून, ह्या चष्म्यातून तुम्हाला बघितलं गेल्याने तुम्ही त्यांच्यासाठी बरेचदा अपयशी असे ठरत असता. पण
शीतलताई, पहिलं तर स्वागत आहे स्टार मीडिया मराठीमध्ये.
hello,
लग्नाचा माहोल आहे आणि तुम्ही प्रत्येक वेळी तर सुंदर दिसतात, आज खूपच सुंदर दिसताय.
thank you, thank you so much.
तर काय सांगाल, तयारी किती दमदार चालू होती तुमची? कारण लग्नाचा माहोल असेल तर तयारी आधी तर महिलांची तयारी जोरदार असतेच.
हो नक्कीच. आणि जरी मालिकेमध्ये मला माझ्या मुलीचं लग्न होऊ नये असं वाटत असलं तरी स्त्री सुलभ भावनेमुळे लावण्या तयार झालेली आहेच. आणि of course as you said rightly की स्त्रियांना नटण्याची मुरडण्याची हौस असतेच. तो कलर कॉम्बिनेशन्स आणि काहीतरी प्रत्येक सिक्वेन्सला वेगळी ज्वेलरी, वेगळा मेकअप, आय मेकअप स्पेसिफिकली, असं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्क्रिप्टमध्ये इतके छान चढउतार आहेत आणि ट्विस्ट आणि टर्न्स आहेत. आणि लावण्या हे लग्न मोडण्यासाठीच अनेक तिच्या परीने प्रयत्न करते. त्याच्यामुळे नुसतंच मेकअपमधले रंग नाही तर कॅरेक्टर्सचे सुद्धा आपले वेगवेगळे रंग ह्या काय म्हणूया या सिक्वेन्समध्ये पेरते लावण्या. सो मजा येते.
बरं, लावण्याला आजचा म्हणजे लग्न हे मान्य नाहीच आहे आणि अजूनपर्यंत तर मान्य नाहीच आहे. जरी पळून लग्न केलं आणि आता जरी लग्न होत असेल तरी काही असं ट्विस्ट येणार आहे का, किंवा लावण्य असं काहीतरी मिठाचा खडा टाकणार आहे का या लग्नात?
डेफिनेटली, नाहीतर लावण्य लावण्य नाही आहे ना. <laughs> हो डेफिनेटली ती काही गोष्टी करते आहे की ज्यामुळे रमा स्पेसिफिकली हर्ट होईल. कारण मला असं वाटतं एक लावण्या एक आई म्हणून तिच्याकडून सगळ्यात जास्त हर्ट झाली आहे, तर रमाला मिळवण्याच्या प्रयत्नात आणि प्रॉपर्टी मिळवण्याच्या प्रयत्नात मला वाटतं लावण्या स्वतःचं आई पण विसरून तिला जो त्रास देते किंवा काय म्हणूया, ती एक ती माकडणीची गोष्ट होती ना, जी म्हणजे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तिने पिल्लाचं हे केलं होतं, तसं काहीशी लावण्य आहे. त्याच्यामुळे ती त्या प्रॉपर्टीसाठी काही करायला तयार असल्याने ती रमाला हर प्रकारे हे लग्न होऊ नये म्हणून ती त्रास देते आणि तिच्या परीने ती हे मोडण्याचा प्रयत्न करतेच.
बरं ताई, बऱ्याच मालिका केल्यात तुम्ही आणि आता लग्नाचा माहोल आहे, सो कितवं लग्न आहे मालिकेतलं आणि कुठलं लग्न सगळ्यात जास्त एन्जॉय केलंय तुम्ही?
<laughs> वेल, अनेक तरुण प्रेक्षक आहेत त्यांना ज्यांनी मला फक्त काय म्हणा खलनायिकेच्या भूमिकेतच बघितलंय, पण नायिकेच्या भूमिका सुद्धा केल्या आणि त्यात माझं म्हणजे त्या कॅरेक्टर्सची सुद्धा लग्न झाली, तर अशी एक 4-5 तेव्हा लग्न झाली होतीच. आणि आता काय म्हणूया, एक आई म्हणून किंवा खलनायिका म्हणून आता जेव्हा मी काम करायला सुरुवात केली आहे तेव्हा मला वाटतं हे सुद्धा चौथं पाचवंच लग्न आहे. आणि खास लक्षात राहिलेलं असं म्हणजे मला वाटतं माझी पहिली सिरियल होती, मला माहीत नाही मी नाव, सिरियलचं नाव समांतर होतं आणि ते माझं फिल्मी आयुष्यातलं पहिलं लग्न होतं. सो ते एक स्पेशल आहे आणि खूप छान डिरेक्टर होते, आहेत इनफॅक्ट राकेश सारंग, त्यांनी ते शूट केलं होतं. सो मजा आली होती. आणि त्यावेळी असं एक आपण जे नॉर्मल लग्न म्हणजे खरी प्रत्यक्ष आयुष्यात जी लग्न असतात ती त्यातले विधी तुम्ही जेव्हा शूटिंगच्या माहोलमध्ये करता तेव्हा तो एक लग्न एक दिवसात संपतं आणि शूटिंगमधलं लग्न 7 दिवस चालत असतं. तर 7 दिवस तुम्ही त्या वधूच्या वेशामध्ये असता. आणि त्यावेळेला मला असं आठवतंय की मला पहिल्यांदा वधू म्हणून जेव्हा त्या मुलीच्या मनात काय चालू असेल की तिला काय वाटत असेल याचा थोडासा एक अनुभव म्हणतो ना आपण, तो मी त्या कॅरेक्टरच्या म्हणजे ती भूमिका जगताना मला वाटलं होतं, मी फील केलं होतं. So that is very special. Pallavi असं त्या कॅरेक्टरचं नाव होतं. So yeah, that is special. I am sorry to disappoint you, but माझं लग्न झालं नाही आहे, मी शोधते आहे. So anybody interested?
त्यालाच अनुसरून दुसरा प्रश्न आहे की ताई, तुम्ही आता लग्नाचं शूट करताय, सो तुम्हाला तुमच्या रिअल लाईफमध्ये कसा पार्टनर हवा आहे?
हां. हां, हो, अच्छा, ओके. मला वाटतं की वयानुरूप तुमच्या अपेक्षा बदलतात नाही का? सो आता मला वाटतं की फायनान्शियली वेल सेटल, समजूतदार आणि कंपॅनियनशिपवर विश्वास ठेवणारा, छान दिसणारा, काळजी घेणारा, प्रेम करणारा, परिपूर्ण नाही म्हणणार मी, पण मला वाटतं की मला सांभाळून घेणारा आणि त्याच्या माझ्या आयुष्यात येण्याने आणि माझ्या त्याच्या आयुष्यात येण्याने कदाचित आमच्या जीवनात लाईक मिनिंग मिळावं असं काहीतरी. I think I need a friend.
नक्कीच ताई, तुम्हाला साजेसा कोणीतरी असं जोडीदार मिळेलच नक्कीच. पण ताई, कधी कधी असं होतं ना की आपण जरी कामाच्या गडबडीत असतो की लग्नासाठी आपल्याला जरी उशीर झाला तरी आपले फ्रेंड्स, फॅमिली किंवा पाठीमागचे असे बोलणारे असतात की एवढा उशीर का करते वगैरे हे ते.
Right.
असं तुमच्या बाबतीत घडलं होतं का की का थांबलात अजून लग्नासाठी, एखादा बघूया किंवा असे काही टोमणे वगैरे पण मारणारे असतात?
Yeah. हो, ॲब्सल्युटली. मी ह्या ज्या भूमिका करते तेव्हा मला अनेकदा विचारतात की हे तुला कुठून सापडलं, ह्या भूमिकेत तू हे असा ह्याचा प्रवास तू कसा करू शकलीस? मी नेहमीच असं म्हणते की एक कलाकार म्हणून आम्ही जेव्हा जगत असतो तेव्हा आम्ही आमच्या आयुष्यातल्याच अनेक घटना ज्या आम्ही अनुभवलेल्या असतात त्याच क्षणांना आम्ही आमच्या कॅरेक्टर्सच्या थ्रू पुन्हा एकदा जगत असतो. सो जसं तुम्ही आता विचारलं तसं हो, मला वाटतं समाज म्हटल्यावर, माणसं आहेत म्हटल्यानंतर हे प्रश्न साहजिक असतात, कुतूहल साहजिक असतं. आणि पण मला असं वाटतं की आयुष्य हे प्रत्येकासाठी सारखं नसतं. जे जे प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असतं ते त्याच्यासाठीच आयुष्य असतं. सो तुम्ही तुमचे नियम घेऊन किंवा तुमच्या आयुष्यात घडलेल्या घटनांनी इतरांच्या आयुष्याला मोजू मापू शकत नाही किंवा कम्पॅरिझन करू शकत नाही. हा माझा प्रवास आहे आणि I am thoroughly enjoying it. मला असं वाटतं की माणूस म्हणून कदाचित मी इतकी प्रगल्भ झालेच नसते जर माझा प्रवास असा असा झाला नसता. सो या बरेच जण असे प्रश्न विचारतात, अनाहूत सल्ले देतात. <laughs> अनेक जणांनी काय म्हणूया, कुठले कुठले इकडचे तिकडचे असे सुचवलेले वगैरे, असं खूप गमती जमती पण झाल्यात. मी एन्जॉय करते, मला राग येत नाही, खरंच सांगते, मला राग येत नाही. अगदी रस्त्यात कोणीतरी आजीबाई विचारतात आणि मग मी त्यांना सांगते, हो नाही नाही, माझं अजून लग्न झालं तर का? त्यांना प्रश्न पडतो, एवढी छान दिसतेस का होत नाही? तर मला असं वाटतं हेच आहेत की आपले जे ठोकताळे असतात त्याला कुठेतरी हादरे बसले किंवा ते तसं घडत नसलं की समोरच्यामध्ये काहीतरी चुकीचं आहे किंवा त्यात काहीतरी कमी आहे असं जे वाटत असतं, समोरच्याला तसं नसतं. बट I think कदाचित मी बाई म्हणून दुसऱ्या बाईला ह्यासाठीच जास्त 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 समजू शकते असं मला वाटतं. म्हणजे I don't know, you cannot compare you with anyone.
नक्कीच ताई, कारण प्रत्येकाला जगण्याचा अधिकार असतो आणि आपल्या लाईफमध्ये आपण कसे जगतो हे आपल्यालाच माहिती असतं, बाकी तसंही कोणाला माहितीच नसतं.
हां, नाही, आणि आपल्याकडे फार गमतीशीर हे आहे बरं का व्याख्या, म्हणजे सुखी आयुष्याचं व्याख्या काय तर अमुक वयात पर्यंत शिक्षण, अमुक वयात एवढे एवढे पैसे, मग लग्न, मग नोकरी, करिअर, मुलं आणि farm house and then some काय म्हणूया, फॉरेन डेस्टिनेशन्सचे तुमचं आउटिंग्स. तर हे जे ठोकताळे आहेत ते प्रत्येकाच्या आयुष्यात तसेच घडत नसतात, पण ह्याच्यातूनच तुमचं मोजमाप होत असल्याने किंवा ह्याच पट्ट्यातून, ह्या चष्म्यातून तुम्हाला बघितलं गेल्याने तुम्ही त्यांच्यासाठी बऱ्याचदा अपयशी असे ठरत असता. पण मला असं वाटतं की तुमच्या आयुष्याची प्रत ठरवण्याचा आणि कमवण्याचा अधिकार हा प्रत्येकाला आहे. सो मला असं वाटतं माझ्यासारख्या अनेक जणी आहेत आणि नुसतेच बायका नाही, मी पुरुष यांना सुद्धा यात हे करते आहे, माझ्या ब्रॅकेटमध्ये घालते की don't be disheartened, life is beautiful. आणि I think मी स्वतः I enjoy my company, I enjoy my company like anything. It's a solitude, it's not हा लोनलीनेस नाही, it's a solitude.
नक्कीच ताई.
Enjoy it.
ताई, असा एखादा किस्सा जो तुम्ही जर समजा कोणाच्या लग्नात गेलात, तिथे असं काहीतरी गमतीशीर किस्सा घडलाय जो अजून तुमच्या लक्षात आहे, असं काही?
या, हे तर अगदी झालंच आहे, <laughs> ॲब्सल्युटली झालंय. म्हणजे एक स्टेजवर नवरा नवरीला जे काही पाहुणे भेटायला येतात, त्यांच्यानंतर ते उतरून मग मला ते जे होते आमच्या फॅमिली, ते म्हणाले की तुम्ही इथेच थांबा, कारण मी जिथे होते तिथेच जास्त गर्दी असल्याने मग मी ते उतरले की पाहुणे मंडळी मला भेटत होती आणि पुढे जात होती. So I think it was a hilarious thing, कारण अख्खी रांग अशी फिरून तिकडे फिरून तिथे जात होती. बरं, स्टेजवर चढणारी इथून बघत होते की ते मी फ्री आहे का, का मी पुढे पळून जात नाहीये ना. आणि असं सांगण्यात आलं होतं की नाही, त्यांना पाठवू नका, मला त्यांना भेटायचं, फोटो काढायचा. हे खूप ॲज अ कलाकार हे खूप छान होतं, माणूस म्हणून पण हे आवडणार होतं. पण ऑफकोर्स मला त्या नवरा नवरीचं फार दया आली की अरे हा त्यांचा दिवस आहे आणि they should be the centre of attention, attraction. पण I think कलाकाराच्या आयुष्यात असे कधीतरी असे सुखद प्रसंगही येतात आणि मी एन्जॉय केलं होतं ते. <laughs> इनफॅक्ट माझा एक भाऊ आहे, तो म्हणाला होता की हां, तू तर असं नुसते सेल्फी देऊ नकोस, इथे सही देते त्याचे पैसे घेऊया आपण, <laughs> आताही आपल्याला खूप पैसे मिळतील. पण असं गमतीशीर झालं होतं त्यावेळी. <laughs>
नक्कीच ताई, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल या लग्नाबद्दल आणि आता कसं एपिसोड पुढे घडणार आहे ते बद्दल काय सांगाल?
I am very sure तुम्ही Rama Raghav बघताय आणि तुम्हाला ती मालिका आवडते आहे. त्यातलं लावण्याचं पात्र तुम्हाला आवडत असेल अशी मला खात्री आहे. लग्नाच्या निमित्ताने आम्ही लावण्य तर तिच्या मूळ रूपात आहेच, त्यातही ती जरा वेगवेगळे असे छानसे सरप्रायझेस तुम्हाला देणार आहे. So keep watching, keep loving Lavanya and Rama Raghav and our team, आणि बघत राहा, कारण तुमचं प्रेम मिळालं नाही तर आम्ही काहीच नाही आहोत. So thank you, thank you.